नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपला VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण intas या कंपनीच्या powder Minfa Gold या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या पावडरचा आपण डोस किती द्यायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, powder Minfa Gold ही powder एक mineral mixture powder आहे आणि आपल्यापैकी बरेचसे पशुपालक मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या पशूंमध्ये नक्कीच करत असतील आणि आपल्याला मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे होणारे जे फायदे आहेत ते देखील आपण पाहिलेच असतील. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आज आपण powder Minfa Gold या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर नाही केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप साऱ्या समस्या येतात. यामध्ये मग पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी वाढ आहे ती चांगली होत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या हाडांचा जो विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होत नाही. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु वारंवार आजारी पडतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे दूध देणारे पशु असतील त्यांच्यामध्ये त्यांना गर्भधारणा होण्यासाठी समस्या निर्माण होतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील कमी होते. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचर देणे हे खूप गरजेचे आहे. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण powder Minfa Gold या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, powder Minfa Gold या पावडरमध्ये कॅल्शियम दिलेले आहे, फॉस्फरस दिलेले आहे, त्यासोबतच या पावडरमध्ये कोबाल्ट आहे, क्रोमियम आहे, झिंक आहे, सेलेनियम आहे, पोटॅशियम आहे, मॅंगनीज आहे, मॅग्नेशियम आहे यांसारखे घटक या पावडरमध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, powder Minfa Goldचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा ते आता आपण पाहूया. पशुपालक मित्रांनो, powder Minfa Goldचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये आपल्याला ज्या ठिकाणी आपल्या पशूंची वाढ योग्य रीतीने होत नसेल त्या ठिकाणी आपण या पावडरचा वापर करून आपल्या पशूंची जी वाढ आहे ती योग्य प्रकारे होण्यासाठी आपण या powder Minfa Goldचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले ज्या कालवडी असतील किंवा आपले ज्या रेडी असतील त्यांच्यामध्ये त्यांना ज्या शरीरामध्ये विटॅमिन्स मिनरलची जी गरज आहे ती भागवण्यासाठी देखील आपण powder Minfa Goldचा वापर करू शकतो. यामध्ये मग पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडी रेडींना लवकरात लवकर वयात आणण्यासाठी, त्यांना लवकरात लवकर गर्भधारणा होण्यासाठी देखील या powder Minfa Goldचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, powder Minfa Goldचा वापर आपण आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. यामध्ये आपण आपल्या पशूंचे दुधाचे जे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी या powder Minfa Goldमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, powder Minfa Goldचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला प्रजननासंबंधी समस्या येत असतील, यामध्ये आपल्या पशूंचे व्यवस्थित माज न न येण्यासारख्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासाठी कुठल्या अडचणी येत असतील किंवा आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये त्यांना गर्भपिशवीची जी साईज आहे ती जर वाढवायची असेल त्या ठिकाणी देखील आपण powder Minfa Goldचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत ते देखील कमी करण्यासाठी powder Minfa Goldमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. कारण पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये जे Vitamins आणि minerals दिले आहेत त्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी कमतरता आहे ती भरून निघते. त्यामुळे आपले पशु त्यांची जी इम्युनिटी आहे ती वाढते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत ते देखील कमी होण्यासाठी powder Minfa Goldचा आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील आपण powder Minfa Goldचा वापर करू शकतो. यामध्ये मग पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंना ज्या न्यूट्री न्यूट्रिशनची गरज आहे ती गरज भागवण्याचे काम powder Minfa Gold आपल्या गाभण पशूंमध्ये करते. यामध्ये मग पशुपालक मित्रांनो, त्या गाभण पशूंचा जो गर्भाचा विकास आहे तो चांगला होण्यासाठी Minfa Gold या पावडरमुळे फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत ते कमी होण्यासाठी या powder Minfa Goldचा फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये रक्ताची जी वाढ आहे ती होण्यासाठी देखील या powder Minfa Goldमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे कॅल्शियम आणि फॉस्फरसची कमतरता येते ती देखील न येण्यासाठी या powder Minfa Goldचा आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले जे व्यायलेले पशु आहेत त्यांच्यामध्ये जे मेटाबॉलिक आजार होतात ते देखील कमी करण्यासाठी या powder Minfa Goldमुळे आपले जे व्यायलेले पशु आहेत त्यांच्यामध्ये या पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण powder Minfa Goldचा वापर आपले जे शेळ्या मेंढ्या आहेत किंवा त्यांचे जे कोकरं करडं आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्येही पशुपालक मित्रांनो, आपल्याला त्यांची वाढ चांगली होण्यासाठी सोबतच त्यांच्या हाडांचा विकास होण्यासाठी तसेच आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सोबतच त्यांच्यामध्येही जर कुठल्या प्रजनन संबंधित समस्या येत असतील त्या समस्या दूर करण्यासाठी देखील आपण या powder Minfa Goldचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, powder Minfa Gold या पावडरच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, आपण या पावडरचा वापर आपले जे मोठे पशु आहेत यामध्ये मग आपले गाई म्हैस असतील किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी रेडी असतील त्यांच्यामध्ये पन्नास ग्रॅम दररोज याप्रमाणे या पावडरचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या लहान कालवडींमध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण या पावडरचा वापर पंचवीस ते तीस ग्रॅम दररोज याप्रमाणे आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा कालवडींमध्ये केला तर त्यांचा जो विकास आहे तो चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी मदत होते. सोबतच त्यांची वाढ, त्यांची जी इम्युनिटी आहे ती चांगली ठेवण्यासाठी आपल्याला या पावडरचा खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर मिनरल मिक्सचर आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे देतात या संदर्भात आपल्याला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओही आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो आपण नक्की पहा, म्हणजे आपल्याला या मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, कधी करायचा व आपल्या पशूंमध्ये याचे काय फायदे होतात याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्की पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.